Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एनटीपीसीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या संदर्भाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी, आहेरवाडी, होटगी स्टेशन या गावालगत National Thermal Power Project N T P C company असून या कंपनीमुळे प्रदूषणात वाढ झालेली आहे. चिमणीमधून पिकावर पाण्यावर राख पडत असून या राखेचे थर पाण्यावर साठत आहेत. रेल्वेतून कोळसा डंप करताना पिकावर पडतोय, त्यामुळे पिकांचं नुकसान होत आहे. एनटीपीसी प्रकल्पास वाया जाणारी कोळशाची राख ही पाईपलाईनद्वारे मिसळून आहेरवाडीच्या हद्दीत साठवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान अतोनात होत आहे. या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि चोवीस तास लाईट द्यावी आणि शेतकऱ्यांचा वहिवाट रस्ते एनटीपीसीनं बंद केलेले आहेत ते तात्काळ चालू करण्यात यावेत असं शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी सुभाष राठोड, विलास बावी, अंबादास कापसे, आनंद बाके, वीरेश अजुनगे, सोमनाथ सिंदगी, पंचनाथ बाके, राज कोळी, मल्लीनाथ पिशांतोड, सिद्धाराम माळी, परमेश्वर माळी, संतोष सिंदगी, रामन्ना बाके, काशीनाथ बाके, पंडित बाके, शिवसिद्ध कापसे, प्रकाश कापसे, परशुराम सासवे, मल्लिकार्जुन वाघमारे, संगन्ना कापसे, सिद्धाराम सोलापुरे, संतोष बाके, हनुमंत नागनसुरे, श्रीशैल माळी, शिवानंद वाघमारे, संगप्पा वाघमारे, श्रीशैल सोलापुरे, मळसिद्ध वाघमारे, निंगप्पा वाघमारे आदी उपस्थित होते.